नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील महत्त्वाच्या घडामोडी. जेन्सॉल इंजिनिअरिंग. जेन्सॉल इंजिनिअरिंग कंपनीला गुजरात एनर्जी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेडकडून एक प्रोजेक्ट प्राप्त झाला आहे. कॉर्पोरेशनच्या बॅटरी एनर्जी स्टोरेज सिस्टीम प्रोजेक्टसाठी तिची बोली सर्वात कमी होती. कंपनीने रविवारी ही माहिती दिली आहे. या बातमीचा परिणाम सोमवारच्या सत्रात दिसून येईल. गेल्या सत्रात अर्ध्या टक्क्यांच्या वाढीसह हा शेअर एक हजार तेरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला होता. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार हा प्रोजेक्ट सुरू झाल्यानंतर राज्य सरकारच्या वीज वितरण कंपन्यांना त्यांच्या मागणीनुसार वीज पुरवली जाईल. कराराच्या कालावधीत कंपनीला या प्रकल्पातून चारशे पन्नास कोटी रुपये मिळतील. कंपनीची स्थापना दोन हजार बारामध्ये झाली आणि तिचे लक्ष सौर ऊर्जेवर आहे आणि कंपनीने अलीकडेच ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात प्रवेश केला आहे. गेल्या महिन्यात कंपनीने दिलेल्या माहितीनुसार कंपनीने राजस्थान आणि महाराष्ट्रात तीनशे सदतीस कोटी रुपयांचे दोन सौर प्रकल्प विकत घेतले आहेत. जानेवारीमध्ये कंपनीने गुजरात सरकारसोबत दोन हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा करार केला होता. कंपनीचा शेअर गुंतवणूकदारांसाठी मल्टीबॅगर स्टॉक असल्याचे सिद्ध झाले आहे. हा स्टॉक एस एम ई प्लॅटफॉर्मवर लिस्ट झाला होता आणि गेल्या वर्षी जुलैमध्ये स्टॉक एस एम ई प्लॅटफॉर्मवरून मेन बोर्ड प्लॅटफॉर्मवर हलवला गेला. एस एम ई प्लॅटफॉर्मवर त्याची लिस्टिंग झाल्यापासून आतापर्यंत मुख्य बोर्डावर स्टॉकने आपल्या गुंतवणूकदारांना चार वर्षात पाच हजार टक्क्यांहून अधिक परतावा दिला आहे. कंपनीने सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्येच बोनस शेअर्सची घोषणा केली होती. सप्टेंबरमध्ये स्टॉक सहाशे पन्नासच्या पातळीवर होता. सध्या स्टॉक एक हजारच्या पातळीवर व्यवहार करत आहे. सोमवारपासून सुरू होणाऱ्या आठवड्यात अनेक I P Os प्राथमिक बाजारात म्हणजे प्रायमरी मार्केटमध्ये गुंतवणूकदारांसाठी सबस्क्रिप्शनसाठी उघडतील. या आठवड्यात एकूण आठ नवीन I P O बाजारात सबस्क्रिप्शनसाठी उघडतील. गेल्या आठवड्यात जे जी chemicals limited, R K Swami limited, Mukka proteins, Sona machinery आणि व्ही आर इन्फ्रास्पेसचे I P O सबस्क्रिप्शनसाठी खुले होते. येत्या आठवड्यात दोन mainboard I P Os popular vehicles आणि क्रिस्टल इंटिग्रेटेड सबस्क्रिप्शनसाठी उघडतील, तर सहा S M E I P O देखील सबस्क्रिप्शनसाठी उघडतील. Popular vehicles and services. Popular vehicles and सर्व्हिसेसचा I P O बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल आणि चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी बंद होईल. हा I P O सहाशे एक पॉईंट पंचावन्न कोटी रुपयांच्या बुक बिल्ड इश्यू आहे. ह्यामध्ये शून्य पॉईंट पंच्याऐंशी कोटी शेअर्सचा नवीन इश्यू आहे आणि एक पॉईंट एकोणीस कोटी शेअर्सचे ऑफर फॉर सेल समाविष्ट आहे. पॉप्युलर व्हेकल अँड सर्व्हिसेसचा I P Ocha price band दोनशे ऐंशी ते दोनशे पंच्याण्णव प्रति शेअर निश्चित करण्यात आला आहे. I C I C I securities limited, Nuvama wealth management limited आणि सेंट्रम कॅपिटल लिमिटेड हे पॉप्युलर व्हेकल्स आणि सर्व्हिसेस I P ओचे बुक रनिंग लीड मॅनेजर आहेत, तर link in time India private limited या इश्यूचे रजिस्ट्रार आहेत. Crystal integrated services I P O.
हा I P O चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल आणि अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बंद होईल. हा I P O book build issue आहे आणि त्यात एकशे पंच्याहत्तर कोटींचा नवीन इश्यू आहे आणि शून्य पॉईंट अठरा कोटी शेअर्स ऑफर फॉर सेलमध्ये समाविष्ट आहेत. Crystal integrated services I P ओसाठी किंमत बँड अजून ठरलेला नाही. इनगा व्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड he I P ओची book running lead manager आहे, तर link in time India private limited हे इश्यूचे रजिस्ट्रार आहेत. प्रथम E P C projects I P O. हा I P O अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल आणि तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बंद होईल. हा छत्तीस कोटी रुपयांचा बुक बिल्ड इश्यू आहे आणि संपूर्ण अठ्ठेचाळीस लाख शेअर्सचा ताजा इश्यू आहे. प्रथम E P C projects I P Ocha price band एकाहत्तर ते पंच्याहत्तर रुपये प्रति शेअर निश्चित करण्यात आला आहे. B line capital advisors private limited he I P ओचे बुक रनिंग लीड मॅनेजर आहेत, तर link in time India private limited हे इश्यूचे रजिस्ट्रार आहेत. Royal sense I P O. हा I P O बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल आणि चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी बंद होईल. हा S M E I P O नऊ पॉईंट शहाऐंशी कोटींचा फिक्स प्राईस इश्यू आहे आणि हा इश्यू चौदा पॉईंट पाच लाख शेअर्सचा पूर्णपणे ताजा इश्यू आहे. रॉयल सेन्स I P ओची किंमत अडुसष्ट रुपये प्रति शेअर इतकी आहे. Expert global consultant private limited ही रॉयल सेन्स I P ओची book running lead manager आहेत, तर big share services private limited हे इश्यूचे रजिस्ट्रार आहेत. सिग्नोरिया क्रिएशन I P O. हा I P O बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल आणि चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी बंद होईल. हा S M E I P O नऊ पॉईंट अठ्ठावीस कोटींचा बुक बिल्ड इश्यू आहे आणि एकूण चौदा पॉईंट अठ्ठावीस लाख शेअर्सचा ताजा इश्यू आहे. सिग्नोरिया क्रिएशन I P Ocha price band एकसष्ट ते पासष्ट रुपये प्रति शेअर इतका आहे. होनाली कन्सल्टंट प्रायव्हेट लिमिटेड ही सिग्नोरिया क्रिएशन I P ओची book running lead manager आहे, तर big share services private limited हे इश्यूचे रजिस्ट्रार आहेत. A V P Infracon I P O. हा I P O तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बंद होईल. हा I P O बावन्न पॉईंट चौतीस कोटींचा बुक बिल्ड इश्यू आहे आणि एकूण एकोणसत्तर पॉईंट एकोणऐंशी लाख शेअरचा ताजा इश्यू आहे. A V P Infracon I P Ocha price band एकाहत्तर ते पंच्याहत्तर रुपये प्रति शेअर आहे. Share India capital services private limited ही A V P Infracon I P ओची book running lead manager आहे. Share registry India private limited ह्या इश्यूचे रजिस्टर आहेत. Infuse solutions I P O. हा I P O पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल आणि एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बंद होईल. हा तेवीस पॉईंट अडतीस लाख शेअर्सचा बुक बिल्ड इश्यू आहे आणि संपूर्ण तेवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख शेअर्सचा ताजा इश्यू आहे. इन्फ्यूज सोल्युशन I P ओसाठी किंमत बँड अजून ठरलेला नाही. हेम सिक्युरिटीज लिमिटेड ही इन्फ्यूज सोल्युशन I P ओची book running lead manager आहे, तर big share services private limited हे इश्यूचे रजिस्टर आहेत. K P green engineering I P O.
हा I P O पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल आणि एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बंद होईल. हा S M E I P O एकशे एकोणनव्वद पॉईंट पन्नास कोटी रुपयांचा बुक बिल्ड इश्यू आहे. हा इश्यू एकशे एकतीस पॉईंट सहा लाख शेअर्सचा पूर्णपणे ताजा इश्यू आहे. K P green engineering I P Ocha price band एकशे सदतीस ते एकशे चव्वेचाळीस रुपये प्रति शेअर आहे. Beeline capital adviser private limited ही के पी इंजिनिअरिंगची I P Ochi book running lead manager आहे, तर big share services private limited हे इश्यूचे रजिस्ट्रार आहेत. S B I life insurance. S B I life इन्शुरन्सने रविवारी आपल्या गुंतवणूकदारांसाठी अंतरिम लाभांश म्हणजे इंटरिम dividend जाहीर केला आहे. रविवारी कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक झाली होती, त्यात हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे ह्या बातमीचा परिणाम सोमवारच्या सत्रात दिसून येईल. कंपनीने प्रत्येक शेअरवर दोन पॉईंट सात रुपये इतका dividend जाहीर केला आहे. ह्या dividend ची रेकॉर्ड डेट सोळा मार्च दोन हजार चोवीस निश्चित करण्यात आली आहे. कंपनीच्या मते आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यापूर्वी गुंतवणूकदारांना dividend दिला जाईल. शेवटच्या सत्रात शेअर शून्य पॉईंट सात टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार पाचशे दहा रुपयांवर बंद झाला होता. गेल्या वर्षात या स्टॉकने गुंतवणूकदारांना सुमारे चौतीस टक्के परतावा दिला आहे. तीन वर्षात स्टॉक सदुसष्ट टक्क्यांहून अधिक वाढला आहे. दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत स्टॉकमध्ये पाच टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. पाहूयात आणखी काही dividend आणि बोनस संबंधितच्या बातम्या. चौदा मार्च ही वंडर इलेक्ट्रिक्सच्या अंतरिम लाभांशाची म्हणजे इंटरिम dividend ची एक्स डेट आहे. कंपनीने गुंतवणूकदारांना एक रुपयाचा dividend दिला आहे. पंधरा मार्च ही सहा कंपन्यांच्या अंतरिम लाभांशांची एक्स डेट आहे. यामध्ये ऑटो रायडर्स इंटरनॅशनलने गुंतवणूकदारांना शून्य पॉईंट पाच रुपये dividend दिला आहे, तर I I F L सिक्युरिटीजने तीन रुपये dividend दिला आहे. इंडिया जिलेटिन अँड केमिकल्सने प्रति शेअर दहा रुपये dividend दिला आहे, तर I S M टीने शून्य पॉईंट पाच रुपये dividend दिला आहे. किर्लोस्कर फेरसने तीन रुपये प्रति शेअर dividend दिला आहे. गुजरात अंबुजा एक्सपोर्ट्स आणि एम के प्रोटीन्सच्या बोनस इश्यूची एक्स डेट पंधरा मार्च आहे. गुजरात अंबुजाने प्रत्येक शेअरसाठी एक bonus share जाहीर केला आहे, तर एम के प्रोटीन्सने एका शेअरसाठी दोन बोनस शेअर्स जाहीर केलेत. यासोबतच पंधरा मार्च रोजी focus business solutions, Padma cotton yarn आणि मॅकफास्टची ई जी एम आहे. मुद्रा फायनान्शियल सर्व्हिसेसची ई जी एम अकरा मार्च रोजी आहे. सोमवारच्या सत्रामध्ये काही शेअर्समध्ये ॲक्शन दिसू शकते असे शेअर्स पुढीलप्रमाणे आहेत. InterGlobe aviation. बाजारातील ताज्या माहितीनुसार इंडिगोचे सहसंस्थापक राकेश गंगवाल आपला पाच पॉईंट आठ टक्के हिस्सा सहा हजार सहाशे कोटी रुपयांना विकू शकतात. राकेश गंगवाल आणि त्यांच्या कौटुंबिक ट्रस्टकडे एकत्रितपणे सुमारे पंचवीस टक्के इंटरग्लोब एव्हिएशन आहे. डीलसाठी फ्लोअर प्राईस दोन हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति शेअर असल्याचे सांगण्यात आले आहे. सात मार्च रोजी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह तीन हजार शंभर रुपयांवर बंद झाला होता.
जे एम फायनान्शियल. सेबीने जे एम फायनान्शियलला कर्ज रोख्यांच्या सार्वजनिक इश्यूसाठी म्हणजेच डेट सिक्युरिटीच्या पब्लिक इश्यूसाठी लीड बँकर म्हणून काम करण्यापासून प्रतिबंधित केले आहे. हा अंतरिम आदेश आहे. ह्याचा अर्थ असा आहे की सेबीने अद्याप या प्रकरणावर जे एम फायनान्शियलची बाजू ऐकली नाही आणि तपास सुरूच राहील. गुरुवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट सत्तावन्न टक्क्यांच्या वाढीसह सत्याऐंशी पॉईंट सत्तर रुपयांवर बंद झाला होता. वेदांत. सेबीने कंपनीला नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल प्रशासकीय इशारा दिला आहे. तसेच सेबीने वेदांतला अंतर्गत नियंत्रणे म्हणजे इंटरनल कंट्रोल मजबूत करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सेबीच्या इशाऱ्याच्या आर्थिक किंवा इतर कामकाजावर कोणताही परिणाम होणार नाही असे कंपनीने म्हटले आहे. गुरुवारी कंपनीचे शेअर शून्य पॉईंट आठ नऊ टक्क्यांच्या वाढीसह दोनशे ब्याऐंशी पॉईंट सत्तर रुपयांवर बंद झाले होते. कंपनीच्या शेअरचा फिफ्टी टू वीक हाय तीनशे पॉईंट पंच्याण्णव रुपये इतका आहे. जेन्सोल इंजिनिअरिंग. कंपनीला गुजरात एनर्जी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेडकडून एक प्रोजेक्ट प्राप्त झाला आहे. R V N L. Rail विकास निगम लिमिटेडला मध्य प्रदेशातील मेट्रो प्रकल्पासाठी मोठी ऑर्डर मिळाली आहे. कंपनीने गेल्या वर्षी डिसेंबरमध्येच ही माहिती दिली होती की त्यांच्या संयुक्त उपक्रमाची बोली म्हणजे त्यांच्या जॉईंट व्हेंचर्सची बोली या प्रकल्पासाठी सर्वात कमी बोली ठरली असल्याचे सिद्ध झाले आहे. आता नऊ मार्च रोजी कंपनीने माहिती दिली आहे की त्यांना मध्य प्रदेश मेट्रो रेल कॉर्पोरेशनकडून स्वीकृतीपत्र प्राप्त झाले. या प्रकल्पाची बोली आर व्ही एन एल आणि यू आर सी यांच्या संयुक्त उपक्रमातून म्हणजे यांच्या जॉईंट व्हेंचरमधून देण्यात आली होती. जेव्हीमध्ये आर व्ही एन एलची हिस्सेदारी एकावन्न टक्के इतकी आहे. या प्रकल्पाची किंमत पाचशे त्रेचाळीस कोटी रुपये असून कंपनीला हा प्रकल्प सुमारे तीन वर्षात पूर्ण करावायचा आहे. तीन महिन्यांत कंपनीचा परतावा तीन महिन्यात स्टॉकचा परतावा चाळीस टक्के इतका आहे. टाटा पॉवर. कंपनीला महाराष्ट्र वीज नियामक आयोग म्हणजे एम ई आर सीकडून वीज दर वाढवण्याची परवानगी मिळाली आहे. कंपनीला दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी चोवीस टक्के सरासरी दरवाढीसाठी मंजुरी मिळाली आहे. यापूर्वी एकोणतीस जानेवारी रोजी टाटा पॉवरने दरमहा पाचशे युनिट्स किंवा त्यापेक्षा जास्त वापर झाल्यास प्रति युनिट चार्जमध्ये पाच टक्के कपात करण्याचा प्रस्ताव दिला होता. टाटा पॉवरचा सात पॉईंट त्रेसष्ट लाख ग्राहक आहेत, तर बेस्ट उपक्रमाचे दहा पॉईंट पन्नास लाख आणि अदानी इलेक्ट्रिसिटीचे सत्तावीस लाख ग्राहक आहेत. मागील सत्रात कंपनीचा शेअर आठ पॉईंट अठ्ठेचाळीस टक्क्यांच्या वाढीसह चारशे अठ्ठावीस पॉईंट पंचेचाळीस रुपयांवर बंद झाला होता. टोरेंट पॉवर. टोरेंट पॉवरने सांगितले आहे की त्यांना महाराष्ट्र डिस्कॉमकडून एक हजार पाचशे चाळीस कोटी रुपयांच्या सौर प्रकल्पाची ऑर्डर मिळाली आहे. टोरेंट पॉवरला एल ओ एच्या तारखेपासून अठरा महिन्यांच्या कालावधीत सौर प्रकल्प सुरू करण्याचे काम सोपवण्यात आले आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्यचा भाग म्हणून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड ह्या प्रकल्पातून वीज खरेदी करेल. हा कार्यक्रम पी एम कुसुम योजनेच्या घटक सी अंतर्गत फीडर स्तरावरील सौरीकरणासाठी तयार करण्यात आला आहे. गुरुवारी कंपनीचा स्टॉक एक पॉईंट सत्तर टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार एकशे बेचाळीस रुपयांवर बंद झाला होता. कंपनीच्या शेअरचा फिफ्टी टू वीक हाय एक हजार दोनशे छत्तीस पॉईंट पंच्याण्णव रुपये इतका आहे. D B realty.
कंपनीने क्यू I P launch केले आहे. कंपनीने फ्लोअर प्राईस दोनशे सत्तर रुपये निश्चित केली आहे. या उत्पन्नाचा वापर कंपनी व्यवसाय विकास आणि कर्ज परतफेडीसाठी करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. मूळ आकार एक हजार कोटी असेल आणि ग्रीन शू पर्याय पाचशे कोटी असेल. क्यू I P म्हणजेच पात्र संस्थात्मक प्लेसमेंट कंपन्या देशांतर्गत बाजारातून निधी उभारण्यासाठी क्यू I पीचा वापर करतात. क्यू I पीला मार्केट रेग्युलेटर म्हणजेच सेबीकडून मंजुरीची आवश्यकता नसते. क्यू I पीसाठी कंपनी नियमानुसार शेअरची किंमत ठरवते. क्यू I पीची किंमत शेअरच्या दोन आठवड्यांच्या सरासरी किमतीपेक्षा कमी असू शकत नाही. गुरुवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट शून्य पाच टक्क्यांच्या वाढीसह दोनशे एक्क्याऐंशी पॉईंट नव्वद रुपयांवर बंद झाला होता. गेल कंपनीने इथेन आणि इतर हायड्रोकार्बन्सच्या आयातीच्या संधी शोधण्यासाठी ओ एन जी सी आणि शेल एनर्जीसोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. हजिरा येथील शेल एनर्जी टर्मिनल येथे इथेन निर्वासन पायाभूत सुविधांच्या विकासाची चौकशी करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. गुरुवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट साठ टक्क्यांच्या घसरणीसह एकशे एकोणनव्वद पॉईंट तीस रुपयांवर बंद झाले होते. के पी I green कंपनीला आदित्य बिर्ला रिन्युएबल्स सबसिडियरी आणि ॲब्रेल प्रकल्पाकडून तीनशे पाच एम डब्ल्यू सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विकासासाठी ऑर्डर प्राप्त झाली आहे. गुरुवारी कंपनीचे शेअर्स एक पॉईंट त्रेपन्न टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सातशे बावीस पॉईंट शून्य पाच रुपयांवर बंद झाले होते.